नमस्कार मंडळी, माझं नाव हर्षवर्धन आणि आज तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आज गणपती बसणार आहेत. तर आपण तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या राशीन गावामध्ये गणपतीचा बाजार कसा भरतो ते. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. तर मंडळी, आज आपण बघणार आहे की आपल्या राशीन या शहरामध्ये इथल्या बाजारामध्ये गणपती बाप्पाच्या कशा कशा मूर्तीस वगैरे वेगवेगळ्या मूर्ती आहेत, कशा कशा आकाराच्या आहेत, कशा कशा स्वरूपाच्या आहेत आणि त्या कितीपर्यंत मिळतील, तर ते आपण सर सर्व आज बघणार आहे. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. गणपती बाप्पाच्या मूर्तीसोबतच आपण वेगवेगळं महालक्ष्म्याचं किंवा वगैरे काही डेकोरेशनचं सामान वगैरे असेल तर ते पण बघणार आहे. ते कसं कसं आहे, काय काय वेगवेगळ्या प्रकारचं आहे, तर तुम्ही बघत राहा ब्लॉग. तर अशा प्रकारे हळूहळू सगळे शॉप वगैरे चालू व्हायला लागलेले आहेत. तर आपण बघू शकता हे असं पूर्ण मार्केट आहे. तर आपण दिवसभरात पूर्ण मार्केटमध्ये फिरणार आहोत आणि सर्व गणपती वगैरे मूर्त्या वेगवेगळ्या कशा प्रकारच्या आहेत, कशा स्वरूपाच्या आहेत ते सर्व बघणार आहोत. तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आज गणपतीचा बाजार आहे, त्याच्यामुळे सर्व मार्केट असं पूर्ण पॅक झालेलं आहे. खूप खूप सारी अशी गर्दी आहे, सर्व दुकाने वगैरे लागलेले आहेत, तर ते तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेगवेगळे असे गणपती वगैरे आहेत. तर त्याच्यात तसे लहान मोठे असे वेगवेगळ्या खूप साऱ्या डिझाईन वगैरे आहेत. आणि हा खूप सुंदर असा एक गणपती बाप्पाची मूर्ती दिसलेली आहे मला, खूपच सुंदर अशी आहे.
माझं लक्ष त्याच्याकडे लगेच वेधून घेतलं त्या मूर्तीने. तर बाकीच्या पण तुम्ही बघू शकता, खूप छान छान अशा आहेत. पूर्ण असे बघू शकता तुम्ही. ह्या ठिकाणी पण वेगळं दुकान आहे, त्या ठिकाणी पण असे वेगवेगळे गणपतीच्या मूर्ती वगैरे ठेवलेल्या आहेत. तर छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व आहेत. काय काय खूप सुंदर अशा पण आहेत, ज्या की खूपच सुंदर अशा आहेत. तर हे असं पूर्ण मार्केट आहे, ज्या ठिकाणी असे वेगवेगळे गणपती वगैरे विकायला मांडलेले आहेत. असे खूप सगळीकडे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे डिझाईन वगैरे सर्व आहेत. तर या ठिकाणी मांडलेले, त्या ठिकाणी पण खूप सारे असे सुंदर कलाकृती वगैरे. तर मंडळी, आपण चाललेलो आहे आपला गणपती आणण्यासाठी. तर आपण बघू शकता की इथे खूप सारी अशी गर्दी आहे. आपल्यासोबत मॅडम पण आहेत. मॅडम, तर बघूया, खूप महाग अशी किंमत सांगतायत, तरी शोधूया आपण कुठं आपल्याला थोड्या कमी किमतीचा भेटतोय का, कारण की आपलं बजेट थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळं छोटा भेटतोय का बघूयात. तर मंडळी, आपल्याला तिथं गणपती नाही भेटला, आपल्याला छोटा पाहिजे, तिथं जरा थोडासा मोठ्या साईजचा होता. तर आपण इथे बघूया आता, इथे खूप सारे आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला कसा भेटतोय ते तर बघूया. तर मंडळी, आपल्याला तिथं पण नाही भेटला, खूप अशी किंमत सांगता येत. तर बघूया आपण आणखीन पुढं आहेत तिथे बघूया भेटतोय का. मॅडम
बघूया बघूया.
आपल्याला इथं गणपती भेटत नाहीये, तर आपण इकडे तिकडे शोधतोय पण आपल्याला सापडा ना. आता बघूया कुठेतरी भेटतोय का, नंतर घेऊया. उशीर पण झालेला आहे खूप. मंडळी, आपण या ठिकाणी घेतलेला आहे गणपती फायनली. तर आता आपण निघालेलो आहे गणपती घेऊन. तर बघूया पुढे. आता संध्याकाळी तुम्हाला डेकोरेशनचं वगैरे सगळं दाखवतो. आता ज्याला जाऊयात घरी. मॅडम, गणपती दाखवा. तर असा हा गणपती आहे, तुम्हाला आता दिसणार नाही, पॅकिंग मध्ये आहे. संध्याकाळी बसवल्यानंतर दिसेल तुम्हाला, तेव्हा तुम्ही बघू शकता. ही खूप सारी गर्दी आहे इथे. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा. तर तुम्ही बघू शकता की सकाळीपेक्षा आता तर खूप अशी गर्दी वाढलेली आहे. तर मंडळी, आता आपण अं, घरी चाललेलो आहे गणपती बाप्पाला घेऊन. गणपती बाप्पा आहेत आणि आता आपण घरी चाललेलो आहे. तर घरी गेल्यानंतर अं, गणपती बाप्पाचं डेकोरेशन वगैरे करूया, गणपती बाप्पा बसूया, त्यानंतर तुम्हाला सगळं दाखवतो. आणि डेकोरेशन करताना वगैरे पण दाखवतो. तर ब्लॉग बघत राहा.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. पूजिन भावे ओवाळीन मने नमः त्वमेव.
तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.